तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता आदित्य पारूला म्हणू लागतो की पारू, तू टेन्शनच घेऊ नको, डब्बे पोहोचायचं काम ना मीच करणार आहे, कारण की मी प्रीतमला सांगितलं पण आहे, माझं तेवढं ऑफिसमधलं काम तू करून घे. आता आदित्यनं त्याची मीटिंग तर कॅन्सल केलेली असती. आता मग आदित्य तसं म्हणून फ्रेश होण्यासाठी जात असतो, पण पारूला मात्र जाम टेन्शन येतं. नंतर अहिल्या श्रीकांतला म्हणू लागते, आपला आदित्याच्या मनातनं काय चालू आहे आणि काय नाही मला कळतच नाही. आता आदित्यनं अचानक मीटिंग कॅन्सल केली असल्यामुळे अहिल्याला तर खूपच राग येतो. मग त्यानंतर अहिल्या परत एकदा श्रीकांतला म्हणू लागते, आपल्या आदित्यचा इतक्या मोठ्या ड्रीम प्रोजेक्टची आजची मीटिंग होती, त्यांनी अशी अचानक कशी मीटिंग कॅन्सल करून टाकू शकतो तो? कारण की त्याला त्या प्रोजेक्टबद्दल काही सिरियसनेस आहे की नाही काय माहिती, मला तर त्याचं काही कळतच नाही आहे. आता त्यांचं बोलणं चालू असताना अचानक त्यांच्या गाडीचा ब्रेक लागतो, त्यामुळे ते समोर बघत असतात. तर समोर त्याला आदित्य दिसतो. आदित्य जेव्हा ते टिफिन देण्यासाठी जात असतो ना, त्याची गाडी एका कारला धडकती आणि तो खाली पडतो. आणि मग आदित्य मात्र त्या ड्रायव्हरसोबतच वाद घालायला सुरुवात करतो. आदित्य म्हणू लागतो, तुझ्यामुळेच मी पडलो आहे, आता हे माझे सगळे टिफिन उचलायचे आणि माझ्या हातात द्यायचे. पण तो ड्रायव्हर मात्र ऐकत नसतो. तो आदित्यच्या अंगावर 100 रुपयाची नोट फेकतो आणि म्हणू लागतो, आता मी हे टिफिन उचलणार नाही. पण आता आदित्यला मात्र सहनच होत नसतं. त्यावेळी आदित्य डायरेक्टली त्याची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, तू कसा माझे टिफिन उचलून देत नाही ना मी पण बघतो. तू जर मला सॉरी म्हणून माफी मागितली असती ना, कदाचित मी तुला माफही केलं असतं, पण आता मी तसं करणार नाही. आता हे टिफिन ना तुला मला उचलून द्यावंच लागतील. आणि आता हे सगळं अहिल्याने बघितल्यावर अहिल्याचा राग तर अजूनच वाढतो. अहिल्या सरळ गाडीच्या खाली उतरून येते, आदित्यजवळ जाते आणि डायरेक्टली त्याच्या कानाखाली लावून देते. मग आदित्यला अहिल्याला असं अचानक समोर बघून त्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. आता आदित्य अहिल्याला काहीतरी बोलणार असतो, त्याच्या आधीच अहिल्या त्याला बोलायला चालू करते. त्याला बोलायला संधीच देत नसते. त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, काय रे, मी काय तुलावर असे संस्कार केला आहे का, रस्त्यावर उतरून तू कुणालाही मारत सुटशील म्हणून? आणि हे काय रे, आता काय तू डब्बे पोहोचायचं काम घेतलं आहे का? इतकी मोठी आजची तुझ्या प्रोजेक्टची मीटिंग तू कॅन्सल केली ही याच्यासाठी? आता तुझं हेच काम बाकी राहिलं आहे का? आणि मग त्यानंतर अहिल्या मात्र आदित्यला काहीच न बोलू देता मात्र तिथनं निघून जाते. मग त्यानंतर श्रीकांतलाही मात्र आदित्यचं असं वागणं अजिबात आवडलेलं नसतं, त्याच्यामुळे तोही अहिल्याच्या पाठोपाठ निघून जातो. आता तिथं उभा राहणारा तो ड्रायव्हर हसू लागतो आणि म्हणू लागतो, आता तर मी सगळं काही बघितलं आहे, आता तू तुझ्या डबेनं स्वतःच उचल. आणि तोही मात्र तिथनं निघून जातो. आणि मग त्यावेळी आदित्यला काय करावं काहीच कळत नसतं. दुसरीकडे पारूकडे जी बाई कामाला येते ना, ती आदित्यचं तर खूपच कौतुक करू लागते. ती म्हणू लागते, खरं तर आदित्य सर किती छान आहेत ना, ते दिसायला तर भारी आहेच, पण स्वभावाने आणि मनाने खरंच खूप चांगले आहेत ग पारू, खरंच तुझं नशीब आहे ग.
त्यावेळी मग लगेचच पारू म्हणते, हो आदित्य सर आहे म्हणूनच मी आहे, तुम्हाला सांगते मी ताई. मग त्यावेळी पारू म्हणू लागते की ताई मी खरंच नशीबवान आहे की आदित्य सर माझ्या नशिबामध्ये आहेत. आणि मग त्यानंतर त्या आदित्यचंच कौतुक करत दोघीजणी गप्पा मारत असतात. पण अचानक गाडीचा बाहेर आवाज येतो, त्यामुळे त्या दोघीही बाहेर येतात. तर बाहेर श्रीकांत आणि अहिल्या तिथे आलेले असतात. अहिल्या आणि श्रीकांतला बघून पारूला तर खूपच आनंद होतो. त्यावेळी अहिल्या रागातच म्हणते की पारू आतमध्ये चल, मला तुझ्यासोबत ना खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आता पारू श्रीकांत अहिल्या आतमध्ये आल्याच्या नंतर मग पारू म्हणू लागते की देवी आई काय झाले मला सांगताय का तुम्ही? त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, काय गं हे सगळं तूच केलं आहे ना गं, आज तुला माहिती होतं ना आदित्यची किती महत्त्वाची मीटिंग होती, तरीही तू त्याला ते डब्बे पोहोचायला सांगितले आहे. आता त्यावेळी पारू म्हणू लागते की देवी आई तुमचा काहीतरी गैरसमज होतो, मी असं काहीच केलेलं नाही आहे. त्यावेळी अहिल्या म्हणते, हो मला चांगलंच माहिती, तुला असं वाटत असेल की आदित्यनं कधीच मोठं होऊ नये, असं छोटं बनूनच त्यांनी तुझ्याजवळ राहावं म्हणूनच तू हे सगळं काही करतीस ना. त्यानंतर अहिल्या असंही म्हणते की खरं तर ना पारू तू पहिले त्याला त्याच्या आईपासून तोडलं, वडिलापासून तोडलं, आता तर काय तू त्याला कामापासूनही तोडते. तुला असं वाटत नाही का गं त्याला चांगलं मोठं काम भेटावं, त्यांनी चांगल्या कंपनीचा एखादा बॉस होऊन त्यांनी त्याचं आयुष्य जगावं, पण नाही तुला तेही बघवत नाही ना, त्याच्यामुळेच तू हे सगळं काही करत आहे. त्यानंतर मग अहिल्या तिथून रागातच परत हे सगळं बोलून निघून जाते. मग श्रीकांत फक्त पारूला म्हणू लागतो की पारू काळजी घे आणि तूही मात्र तिथनं निघून जातो. पण अहिल्याच्या अशा बोलल्यामुळे पारू तर खूपच दुखावली जाते. तिला कळत नसतं की मी आता काय करू, मी आदित्य सरांना म्हणले होते की तुम्ही फक्त मीटिंगला जा, मी माझं बघते, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. आता देवी आईचा राग तर अजूनच वाढला आहे. त्यानंतर पारू आदित्य घरी नसल्यामुळे एकटीच रडत बसते. थोड्या वेळामध्ये आदित्य घरी येतो. आदित्य घरी आल्याच्या नंतर तो पारूला विचारू लागतो, काय गं पारू काय झाले, तू का रडते? मी तर सगळे डबे तुला सांगितलं तसं अगदी वेळेवर जिथं पोहोचायचे होते ना तिथं मी व्यवस्थितपणे पोहोचून पण दिले आहेत, मग तू का अशी बसली आहे? त्यावेळी पारू चिडतच म्हणते, आदित्य सर मी तुम्हाला म्हणले होते, तुम्हाला काही गरजच नव्हती ते डबे पोहोचवायची, मी माझं काहीतरी हँडल केलं असतं ना, मी तुम्हाला म्हणले नव्हते का की तुम्ही तुमच्या मीटिंगला जा, पण तुम्ही माझं ऐकलंच नाही. तुम्ही काय कुठले हिरो आहात का हो की रस्त्यावर उतरून गुंडागिरी करायला? आता त्यावेळी आदित्य विचारात पडतो, आईला हिला कोणी सांगितलं असेल. आणि मग त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की हे पारू तुला हे सगळं कुणी सांगितलं आहे? आणि मग त्यानंतर पारू सांगू लागते की देवी आई आणि श्रीकांत सर घरी आले होते, ते मला वाटेल ते बोलून गेले आहे, तर त्यांनी मला ना खूप सुनावलं आहे. मी तरी तुम्हाला म्हणले होते आदित्य सर तुम्ही आदित्य किर्लोस्कर आहात, तुम्ही तुमच्या स्टेटसचे कामं करा, तुम्हाला काही गरजच नव्हती हे टिफिन वगैरे देण्यासाठी जाण्याची.
तरीही तुम्ही माझं काही ऐकलत नाही. पारू मात्र खूप रडत असते, आदित्यलाही खूप वाईट वाटत असतं. मग त्यानंतर आदित्य म्हणू लागतो, पारू हे बघ, आई तिच्या ठिकाणी योग्यच आहे आणि मी पण काही चुकीचं केलेलं नाही. त्या माणसाने मला धडक दिली म्हणून मी त्याच्यासोबत वाद घातलाय, त्याच्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नको. मी माझ्या ठिकाणी ना योग्य आहे. कोणतंही काम कामच असतं, ते छोटं किंवा मोठं नसतं पारू. त्याच्यामुळं पारूही तिथं शांत बसते. नंतर अहिल्या आणि श्रीकांत घरी येतात, तरीही अहिल्याचा राग तर काही गेलेलाच नसतो. अहिल्या खूप चिडलेली असते आणि ती म्हणू लागते, आता ही मुलगी मला अजून कोणते कोणते दिवस बघायला लावणार आहे काय माहिती देवा. त्यावेळी मग श्रीकांत म्हणतो, अहिल्या अगं तू सतत त्या मुलीला का त्रास देत असते, तिची काहीच चूक नाही याच्यामध्ये. आदित्य ऐकत नाही, आता ती काय करणार आहे. त्यावेळी मग अहिल्या म्हणू लागते, अरे श्रीकांत तुला माहिती नाही आहे आपला मुलगा कसा होता आणि तिनं त्याची कशी अवस्था करून ठेवली आहे. या गोष्टीसाठीच तिनं त्याच्यासोबत लग्न केलं आहे का रे श्रीकांत? आता तर काय त्याला घरोघरी जाऊन नोकरासारखे डब्बे पार्सल करावे लागतात. त्यानंतर आपला आदित्य चांदीच्या चमच्याने घास खाणारा मुलगा, थाटामाटात ऐश्वर्यात जगणारा, कंपनीचा मॅनेजर, बॉस, सगळी कंपनीच त्याच्या नावावर असणारा मुलगा आज त्याची अवस्था कशी झाली बघ ना तू श्रीकांत. मग त्यावेळी अहिल्या आणि श्रीकांत दोघंजणं वाद घालू लागतात. तर त्यावेळी श्रीकांत म्हणतो की खरं तर अहिल्या ह्या सगळ्या गोष्टीला ना तूच जबाबदार आहे. तू जर आदित्यला घराच्या बाहेर काढून जर नसतं दिलं ना आज त्याच्यावर ही वेळ आलीच नसती. त्यावेळी मग ते दोघंजणं खूप मोठ्या आवाजामध्ये वाद घालू लागतात. त्यांचा आवाज ऐकून प्रिया आणि प्रीतम ही मात्र त्यांच्या रूममध्ये येत असतात. आता अहिल्या आणि श्रीकांतचे भांडणं बघून प्रीतम आणि प्रियाही मात्र घाबरून जातात. ते मात्र त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांचा काहीच फायदा होत नसतो. तरीही मात्र श्रीकांतची तब्येत तर खूपच खराब होते. तरीही श्रीकांत मात्र सांगत असतो की अहिल्या ह्या सगळ्या गोष्टीला ना तूच जबाबदार आहे. तू जर आदित्यला घराच्या बाहेर काढलं नसतं ना त्याच्यावर हे दिवस आलेच नसते. आणि आता सध्या ते त्यांचा संसार करतायत ना, तू त्यांच्यामध्ये कशाला लुडबुड करतेस? मग त्यावेळी अहिल्या म्हणू लागते की श्रीकांत तूही असा सहजासहजी मला कसा बोलू शकतोस रे? बघ ना, मी त्या पारूला अनेकदा विचारलं होतं की आदित्यबद्दल तुझ्या मनामध्ये काही आहे का? आदित्यनं पण मला शेवटच्या दिवसापर्यंत काही सांगितलं नाही. मग मला असं अचानक माहिती होतं की त्या दोघांचं लग्न झालं. मग मी काय करायचं श्रीकांत, मी काहीच बोलायला नको होतं का? मग अहिल्या आणि श्रीकांतमधला वाद तर अजूनच वाढत जातो. प्रिया आणि प्रीतम तर खूप काळजीत पडतात, त्यांना काहीच कळत नसतं आता आम्ही काय करावं म्हणून. आता त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, खरं तर ना श्रीकांत तुला एक गोष्ट सांगते, माझा विश्वासघात फक्त पारू आणि त्या आदित्यनं नाही केला तर त्याला तू पण जबाबदार आहे. तूही माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे. आता अहिल्याचं असं बोलणं ऐकून लगेच श्रीकांतला तर हार्ट अटॅक येतो आणि तो डायरेक्टली खाली पडतो. आता तो खाली पडल्यावर अहिल्या, प्रिया, प्रीतम खूपच घाबरत असतात आणि लगेचच ॲम्ब्युलन्सला फोन करतात. लगेचच ते सगळेजण श्रीकांतला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतात. दुसरीकडे पारू देवाचा आशीर्वाद घेते आणि देवाकडं काहीतरी मागत असते, आदित्यसाठी आणि किर्लोस्करांसाठी चांगलं चांगलं काही मागत असते.
आणि मग ती अहिल्या आणि श्रीकांतचा फोटो घेऊन बसते, पण तो फोटो तिच्याकडून अचानक खाली पडतो आणि तो फोटो खाली पडल्यावर तीही घाबरून जाते. तो फोटो डायरेक्टली फुटूनच जातो. आता श्रीकांतला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. डॉक्टर उपचार करायला सुरुवात करतात, पण आता श्रीकांतला मात्र तिसऱ्या वेळचा हार्ट अटॅक आलेला असतो. आता त्यावेळी डॉक्टर म्हणू लागता, यांची ना आता बायपास सर्जरी करावी लागेल. आणि मग त्यावेळी लगेचच आईला म्हणते, मग तुम्ही वाट कसली बघताय, लगेचच तयारीला लागा ना. पण त्यावेळी डॉक्टर म्हणताय की श्रीकांत सर नाही नाही म्हणताय सर्जरी करायला. आणि मग त्यानंतर प्रीतम, प्रिया आणि अहिल्या श्रीकांतची समजूत काढण्यासाठी त्याच्याकडे जात असता. उद्याच्या भागामध्ये बघूया. आणि मग जेव्हा हे बोलायला श्रीकांतकडे जाता त्यावेळी श्रीकांत सांगू लागतो, जोपर्यंत माझा आदित्य आणि माझी सून पारू आपल्या घरामध्ये परत येत नाही ना तोपर्यंत मी सर्जरी करायला होकार देणारच नाही. तर मित्रांनो, बघूया उद्या काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.